नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, मी आज मिनी अंगणवाडी संदर्भात, म्हणजे ज्या मिनी अंगणवाडी होत्या आणि त्या पूर्ण अंगणवाडी झालेल्या आहेत आणि त्यांना हा प्रॉब्लेम येत आहे, त्याच्या संदर्भातील आजचा हा व्हिडिओ आहे. आणि तो प्रॉब्लेमवर आपल्याला सध्या उपाय नाही, परंतु हा प्रॉब्लेम येत आहे तर नक्क काय आहे याच्या संदर्भातील व्हिडिओ आहे, पूर्ण पाल. त्याच पद्धतीने रेग्युलर म्हणजे पूर्ण अंगणवाडी असलेल्या भगिनींचा पण प्रॉब्लेम आहे, त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होते, फक्त यांचा होत नाही. तर भगिनीने गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही ज्या मिनीच्या पूर्ण अंगणवाड्या झालेल्या आहेत तर यांचा प्रॉब्लेम हा याच्यासाठी लवकरच अपडेट येईल आणि तेव्हाच त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. कारण की तुम्ही ज्यावेळेस अंगणवाडी केंद्र ओपन करायला जात आहे, तो ओपन केल्याबरोबर तुमच्यासमोर मदतनीस प्रोफाईल अशा पद्धतीने तुमच्यासमोर येत आहे. बघा, मी एका मिनी ताईचं स्क्रीनशॉट मागवले आणि त्याच्यावरून तुम्हाला व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही पाहू शकता, मी त्या ताईंकडनं स्क्रीनशॉट मागवला जेणेकरून आपल्या सगळ्या भगिनींना सांग सांगण्यासाठी की भगिनींनो, परीक्षिका मॅडम यांनी देखील डॅशबोर्डवरनं पूर्ण क्लिअर केलं, पाहिलं की डॅशबोर्डवर देखील जाऊन त्या त्या अंगणवाडी मदतनीसला इनॅक्टिव्ह करून दाखवत नाही, कारण की तिची प्रोफाईलच नाही, तिची माहितीच भरलेली नाही, तर आपण इनॅक्टिव्ह कुठून दाखवणार. त्याच्यामुळे मिनी अंगणवाडी केंद्राच्या संदर्भामध्ये आपल्याला सध्या डॅशबोर्डवरनं म्हणजे पर्यवेक्षिका मॅडम यांच्या डॅशबोर्डवर देखील बदल करता येणार नाही. हा बदल वरूनच होईल की ज्यावेळेस परत अपडेट येईल आणि तेव्हाच तुमच्या सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन हे मिनी अंगणवाडीच्या अंगणवाडी केंद्रासंदर्भात होणार आहे. भगिनींनो, तुम्हाला चालू मदतनीस नाही, त्याच्यामुळे अंगणवाडी केंद्र जरी तुमचं ओपन करण्यात हजेरी भरण्यात जरी प्रॉब्लेम आला, परंतु तुम्ही वजन आणि उंची भरलेलं असेल आणि त्याच पद्धतीने तुम्ही होम व्हिजिट दिले असतील तर तुमचं प्रोत्साहन भत्ता हा जाणार नाही. त्याच्यामुळे कोणी टेन्शन घेऊ नका. पण सध्या हा प्रॉब्लेम अपडेट आल्याशिवाय तुमचा सॉल्व्ह होणार नाही. हे झालं मिनी अंगणवाडी केंद्राच्या संदर्भात. आता प्रश्न राहिला रेग्युलर अंगणवाडी, तर रेग्यु अंग रेग्युलर अंगणवाडीच्या संदर्भातील प्रॉब्लेम मात्र सॉल्व्ह होते, फक्त तुम्ही मन लावून आणि व्यवस्थित करावं. मी आता माझ्या जवळच्याच एक माझ्या सेविका ताई आहेत माझ्याच गावातल्या, त्यांचं बघा जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला त्यांचं देखील हाच प्रॉब्लेम होत होता की त्यांचं प्रोफाईल अपडेट न झाल्यामुळे त्यांना देखील डेली ट्रॅकर भरायला अडचण येत होती, कुठलंच काम होत नव्हतं. तर बघा त्यांचं जर तुम्ही पाहिलं तर त्यांचं त्या करत होत्या करत होत्या पण त्यांनी काय चूक केली तर त्यांनी आधार कार्ड समोर ठेवून आपल्याला ही माहिती भरायची, आधार कार्ड समोर ठेवून ही माहिती भरायची आहे. मग इथं काय करायचं, इथं अचूक आधार नंबर टाकायचा आहे. इथं जसं आपण बालकांचं व्हेरिफिकेशन करताना आधारवरचं जसं तर तसं स्पेलिंग टाकत होतो तसं आपल्याला टाकायचं होतं आणि जन्मतारीख अचूक टाकायची होती. ह्या तीनच गोष्टी आपल्याला आधारवरच्या घ्यायच्या होत्या. ह्या जर तुमच्या अगदी व्यवस्थित असतील, फॉर्म सबमिट केला तर तुमचं नक्कीच आधार व्हेरिफिकेशन हे होणार आहे. तर बघा त्या ताईंचं इथं उषा आहे, तर उषाच्या ठिकाणी आधारवर बाई हा शब्द आहे. मी त्यांना आधार कार्ड मागायला लावलं आणि तिथं त्यांना टाकायला लावलं, मी स्वतः टाकून दिलं आणि त्यांना सांगितलं बघा इथं उषाबाई, म्हणजे इथं त्यांना U S H A B A I Ushabai हे त्यांनी इथं केलं आणि ते अपडेट झालं. बघा असा हा बदल केला फक्त एवढाच त्यांच्या याच्यामध्ये बदल होता, हा बदल केला. त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं इथे आपल्याला खाली बघा, त्याच्यानंतर तुम्हाला बदल केल्यानंतर फक्त इथं क्लिक करायचं आहे, सादर करावर क्लिक करायचं आहे, बँक डिटेल्समध्ये जायची गरज नाही. तर इथं सादर करावर क्लिक करायचं आहे. सादर करावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने जर तुम्हाला मेसेज येत असेल ताईंनो तर लक्षात ठेवा, हा जर तुम्हाला मेसेज आला याचा अर्थ आहे की your request has been submitted successfully, profile will be updated within one hours. बघा इथं स्पष्ट दिलेलं आहे की वन हवर्स, बघा इथं दिलेलं आहे one hours please log in again, म्हणजे एका तासामध्ये हा तुमचा बदल होणार आहे. आणि असा जर मेसेज आला तर शंभर टक्के तुमचा बदल होतो. फक्त तुम्ही हा मेसेज तुम्हाला येईल, पण जर तुम्ही अचूक माहिती टाकली असेल तर बदल होतो. तर बघा त्याच ताईंचं मी तुम्हाला दाखवते आता पूर्ण करून, आजच केलेला आहे. त्या देखील दोन दिवसापासून करत होत्या, पण त्यांच्या आधारावर बाई आहे उषाबाई, आणि त्या फक्त उषा राजू ब्राह्मणे टाकत होते, त्याच्यामुळे त्यांचा बदल होत नव्हता. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला मेसेज आला तर एका तासात तुमचं आधार व्हेरिफिकेशन हे होत आहे. तर बघा तुम्ही पाहू शकता त्यांच्या, आता हे नाव त्यांचंच आहे. बघा मी तुम्हाला स्पेलिंग सहित तुम्हाला बोलली की त्यांचं उषा होतं तर उषाबाई केलं, पूर्ण उषाबाई राजीव केलं, जन्मतारीख अचूक टाकली आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता त्यांचं आधार व्हेरिफिकेशन हे झालेलं आहे. आजच माझ्यासमोर या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्याच्यामुळे भगिनींनो तुम्ही व्यवस्थित करा, आधार समोर ठेवा आणि आधार समोर ठेवून त्याचं स्पेलिंग व्यवस्थित आहे का, कुठं ए राहिलं आहे का, कुठं काही राहिलं आहे का, अगदी बारकाईने ज्या पद्धतीने आपण बालकांचं केलं ना त्या पद्धतीने तुम्हाला आपल्या सेविकेचं आणि मदतनीसचं करायचं आहे. आधी सेविकेची प्रोफाईल व्यवस्थित करा, कारण सेविकेची प्रोफाईल व्यवस्थित म्हणजे व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय मदतनीसची माहिती भरता येणार नाही. म्हणून सेविकेची आधी अद्ययावत करून घ्या आणि त्याच्यानंतर मग मदतनीस ताईची करा. अगदी दोन तासाचं काम आहे होतं आणि कधी कधी वेळ पण लागू शकतो. म्हणून आपण लगेच म्हणायचं नाही की चालू आहे करतोय, तर तुम्हाला हे ट्राय करत राहावं लागणार आहे, त्याच्याशिवाय तुम्हाला रेग्युलरची कामं करता येणार नाहीत. आणि जर तुम्ही असं केलं नाही तर मग नक्कीच मदतनीस ताईचा प्रोत्साहन भत्ता हा जाऊ शकतो. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.